नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला व कृ जोशी यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये आज मी आपल्याला एक विलक्षण व थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे अमानुष संहार. श्रोते हो, ही कथा पुण्यातील कुप्रसिद्ध अशा जोशी अभ्यंकर खून खटला यावर बेतलेली आहे. या कथेचा पुढील भाग. इन्स्पेक्टर कदमांनी चहा मागवला. गणेशने तो एका झटक्यात पिऊन हळूहळू बोलू लागला. त्या पोलीस ठाण्याच्या भिंतींनी अनेक क्रूर गुन्ह्यांच्या हकीकती ऐकल्या असतील, पण त्या भिंती पण आज भयाने थरथरल्या. गणेश बोलू लागला. राकेश आमचा बॉस, अफलातून आदमी. त्याच्या धारदार कठोर नजरेला नजर देणं कठीण. दारूसाठी सतत तहानलेला, खाण्यासाठी वखवखलेला, पोरींना गुंगावणारा, सदैव कफल्लक, पण व्यसनासाठी पैसा तर हवा म्हणून डोक्यात नाना कल्पना. सिनेमाचं वेड, त्यातलं गुन्हेगारी चित्रण त्याला भारून टाकायचं. त्याला वाटायचं या पद्धतीने मला नक्कीच वाटेल तो गुन्हा करता येईल, पण त्यासाठी सहकारी हवेत. त्याने आपल्याच बरोबर शिकत असलेल्या दोस्तांवर आपली नजर फिरवली. त्यात अनेक त्याच्यासारखेच व्यसनी व चैन हवी असलेले होते व त्यासाठी वाटेल ते कृत्य करण्याची तयारी असलेले व मुख्यत्वे करून बॉसच्या हुकमाखाली निमूटपणे काम करणारे जवान त्याला हवे होते. ते त्याला मिळाले पण त्याचे हुकूम पाळणारे त्याचे गुलाम. त्यांनी एक कंपनी स्थापन केली गुन्हे करण्याची आणि त्यानंतर लूट वाटून घेण्याची. कंपनी भरभराटीत होती. मी कसा काय जाळ्यात अडकलो मला समजलं नाही. चैनबाजीची चटक होती, पण ती करता यावी म्हणून गुन्हे करण्याची माझी हिंमत नव्हती. मी कमालीचा भित्रा. हा भित्रेपणा ओळखून बॉसने माझ्यावर कब्जा मिळवला होता. बॉसला कोणासमोर तरी स्वतःच्या बहादुरीची बढाई मारायला फार आवडतं. त्यासाठी मी त्याचा भाविक श्रोता होतो. मिळालेली चोरीची लूट विकायला त्याला माझी गरज होती. बॉसच्या पकडीत एखादा कोणी अडकला की त्याची सुटका फक्त मृत्यूच करणार. सुनील हा खरं म्हणजे आमच्या बॉसचा जुना दोस्त. बॉसला फोटोग्राफीची आवड. सुनील प्रेसमध्ये काम करतो. दोघांच्या नेहमी गाठीभेटी होत. कधी सुनीलच्या घरी तर कधी बाहेर. सुनीलचा बंगला, त्यात राहणारी माणसं, त्या बंगल्याचा काहीसा एकाकीपणा हे बॉसच्या चांगलं परिचयाचं होतं. पण बॉस धंदेवाईक नजरेने सुनीलकडे पाहिल असं मला वाटलं नव्हतं. बॉस यावेळी अडचणीच्या परिस्थितीत होता. नेहमीप्रमाणे ती अडचण केवळ पैशाची नव्हती. कंपनीचे भागीदार आपल्यावरच आतून उलटले आहेत की काय अशी बॉसला शंका व काळजी वाटत होती.
शेवटच्या मोहिमेत किमती लूट मिळाली होती व त्यातला बराचसा मोठा भाग बॉसनं स्वतः हडपला अशी भागीदारांना शंका होती. बॉसच्या दारूच्या पार्टी आणि पोरींशी रंगढंग चालूच होते. कंपनीचे इतर कफल्लक भागीदार आशाळभूतपणे तसेच मत्सर्याने व द्वेषाने हे प्रकार बघत होते. आपसात कुरकुरत होते. बॉसचा उजवा हात सीताराम हा उघड उघड नाराज होता. तो बॉसच्या मागे लागला होता. नवीन भक्ष्य शोधायला हवं. बॉसनं एका धनिकाचं घर शोधून ठेवलं होतं, पण त्या घरावर हल्ला करण्याचे यांना त्या कारणाने टाळले होते. सीतारामला वाटले होते की बॉसला एकट्याला ही लूट मारायची आहे. तसं त्याने इतर भागीदारांजवळ बोलूनही दाखवलं. बॉसला भागीदारांचं समाधान करण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. मग बॉसच्या मनात आलं की सुनीलचं घर माहितीचं आहे, सोयीचं आहे व तिथे काही घडलं तर आपल्यावर कोणी संशय घेणार नाही. बॉसला अपयश टाळायचं होतं, भागीदारांना खुश करायचं होतं, कारण सीतारामनं त्याला सुनावलं होतं, बॉस आमची सोय कर, नाहीतर नाईलाजानं नैनाला मला सगळं सांगावं लागेल. आणि नैनाचं बॉसवरचं प्रेम आणि विश्वास यांना बॉसच्या आयुष्यात फार महत्त्वाचं स्थान होतं. तेव्हा मित्रांची का होईना शिकार मिळायला हवी. प्रश्न होता की त्यासाठी दिवस कोणता ठरवायचा. नेहमीप्रमाणे बॉसवरती जबाबदारी होती. आणि त्या रात्री बॉसला जयरामनं मोटरसायकलवरून नटेश थिएटरपर्यंत येऊ का असं विचारलं आणि बॉसच्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. ही एक चांगली संधी होती. सुनीलच्या घरातील एक माणूस आपणहून त्याच्या सापळ्यात शिरला होता. बॉसनं आपला बेत पक्का केला. त्यानं जयरामला थिएटरमध्ये सोडले व आपल्या भागीदारांना बोलावून घेतले. काही भागीदार त्यांच्या वार्षिक परीक्षा चालू असल्यामुळे त्याच रात्री हा बेत पार पाडण्यास नाराज होते. पण बॉसविरुद्ध जाण्याची कोणाची हिंमत नव्हती. जंगूला त्यांनी मोटरसायकल घेऊन यायला सांगितलं. त्याप्रमाणे तो पंधरा मिनिटात आला. बॉसला खाण्यापिण्याचे हाल करून घ्यायची सवय नव्हती. त्यानं मुनोतला आपल्या श्रीनिवास वसतिगृहात पाठवले. कामगिरी पुरी करण्यासाठी रात्रीचे अकरा तरी वाजणार होते. तेव्हा परत येताना चौघांसाठी पिठलं भाताची ऑर्डर देऊन ठेवली. रात्री साडेदहाच्या सुमाराला बॉस आणि सीताराम मोटरसायकलवरून नटेश थिएटरच्या गेटपाशी आले. जयराम त्याच्या दादाची वाट पाहत उभा होता. अरे सुनील इथे आलेलाच नाही, तो मित्राकडे कामाला गेला आहे, बॉस जयरामला उद्देशून म्हणाला. मग मी तिकडेच जातो, जयराम म्हणाला. चल मी तुला तिथे पोचवतो. जयराम बॉसच्या मागे बसला, त्याच्या मागे सीताराम बसला. बॉसनं मोटरसायकल भरवेगात काढली. जाता जाता त्यानं जग्गूला इशारा केला. तो व मुनोत त्यांच्या मोटरसायकली जवळ ठेवून थिएटर समोर थांबले. नंतर ते बॉसच्या मागोमाग निघाले. बॉसनं मोटरसायकल कंपनीच्या हेडक्वार्टर्सच्या आवारात नेली. हे हेडक्वार्टर्स म्हणजे बॉसची माळरानावरील झोपडी होती. झोपडीभोवती पूर्ण अंधार होता. बॉस उतरला. जयरामला आपल्या मागोमाग यायला सांगितलं. तो गांगारून गेला होता. बॉसनं पुढे होऊन पॅन्टच्या खिशातून किल्ली काढून झोपडीचा दरवाजा उघडला.
बॉस झोपडीत शिरला. जयरामला दाराशी उभं राहण्यास सांगितलं. त्याच्या पाठीला खेटून सीताराम उभा होता. बॉसनं काडी ओढून रॉकेलचा दिवा लावला. त्याच्या पिवळट धुसर प्रकाशानं त्या झोपडीतल्या वस्तू प्रकाशित झाल्या. एक मोडकी खाट, एक जुनाट खुर्ची, एक फळ्याचे टेबल, त्यावर काही बाटल्या वगैरे वगैरे. त्यात तयार फासाच्या नायलॉनच्या दोऱ्या. एक दोरी बॉसच्या हातात. बॉसची भेदक नजर जयरामवर. सापाच्या नजरेखाली उंदीर मोहिनी निद्रेत जावा तसा जयराम भारावलेला झाला होता. जयराम चूप झाला. सीतारामनं त्याच्या खांद्यावर हात ठेवला. यांत्रिकपणे पावलं टाकत जयराम खुर्चीवर बसला. हे बघ, तुझे हातपाय बांधून ठेवावे लागतील, बॉस म्हणाला. जयरामनं हात पुढे केले. बॉसनं चटकन फास तयार असलेले दोरी घेऊन त्याचे हात बांधून टाकले, नंतर पाय पण. जयरामने घाबरून काही बोलायचा प्रयत्न केला, पण सीतारामनं त्याच्या तोंडात एक बोळा खुपसला आणि त्याच्यावर दोरीचा फास आवळून टाकला. जयराम आता जमिनीवर पोटावर पडून राहा. जयराम पाय बांधलेल्या अवस्थेत धडपडत उभा राहिला. त्या धुळेनं भरलेल्या जमिनीवर पोटावर पडून आडवा झाला. बॉसने त्याचे हात बांधलेली दोरी घट्ट ताणून त्याच्या हाताची हालचाल बंद केली. पाठीवर पाय देऊन पायाला बांधलेली दोरी पण ताणून त्याच्या पायाची धडपड थांबवली. कारण सीतारामने आता पुढे होऊन त्याच्या गळ्याभोवती फासाची दोरी टाकली होती व सर्व शक्ती एकटवून गळ्याचा फास आवळायला सुरुवात केली होती. तो कोळा पोर धडपडला, चित्कारला, पण थोड्याच अवधीत सर्व शांत झाले. बॉसने हातातल्या दोऱ्या सोडून दिल्या. चला, एक काम झालं, पण आता वेळ घालवता येणार नाही. त्याच्या घरी झटपट जायला हवं. बॉसनं जयरामच्या अंगावरील कपड्यांचे खिसे तपासले. दहा रुपयाची एक आणि पाच रुपयाच्या दोन नोटा मिळाल्या. त्या स्वतःच्या खिशात कोंबल्या. एक रुपयाची नोट मिळाली ती सीतारामच्या अंगावर फेकली. जयरामच्या हातातील कडे, ड्रायव्हिंग लायसन्स, बॉलपेन त्याच्याच खिशातल्या रुमालात बांधून टाकले. बॉस व सीतारामने दोन बॅग्समध्ये दोऱ्यांचे फास, सुरे, सेंटच्या बाटल्या वगैरे ठेवले व बॅग्स मोटरसायकलच्या हँडलला लावले. झोपडीच्या दाराला कुलूप लावले. बॉसने मोटरसायकल नटेश थिएटरकडे वळवली. वाटेत पेट्रोल पंप लागला. बॉसनं जयरामच्या खिशातून मिळालेल्या पैशातून पेट्रोल विकत घेऊन मोटरसायकलच्या टाकीत भरले. पेट्रोल भरे तो जवळच्या हॉटेलात जाऊन बॉस व सीताराम चहा प्यायले. ते दोघे नटेश थिएटरपाशी आले तेव्हा जगू व मनोज त्यांची वाट पाहत होते. जयरामला संपवलाय, आता त्याला झोपडीतून हलवायला हवं, बॉस त्या दोघांना म्हणाला. बॉस, प्रथम आपण सुनीलच्या घरची मोहीम संपवू, मग हे करू, मनोजनं भीतभीत सुचवले. ठीक आहे, तर या माझ्या मागोमाग, बॉस म्हणाला आणि दोन्ही मोटरसायकली सुनीलच्या बंगल्याच्या दिशेने निघाल्या. पण सुनीलच्या घरातील सर्व माणसांना गळफास घालून मारून टाकण्याचा व घरातील चीजवस्तू लुटण्याचा बॉसचा प्लॅन पार पाडण्याची बॉसची हिंमत झाली नाही. बॉसने माघार घेतल्यावर बाकीच्या पार्टनर्सनी माघार घेतली.
प्रथम बॉसवर झोपडीत पडून राहिलेल्या जयरामच्या मृतदेहाचं मानसिक दडपण होतं. ते मृत शरीर लवकरात लवकर हलवायला हवं होतं. त्यासाठी सुनीलच्या घरातील मोहीम झटपट उरकायला हवी होती. पण सुनीलच घरी लवकर आला नाही. बॉस सुनीलच्या आई-वडिलांशी बोलत होता, ते केवळ त्यांना संशय येऊ नये म्हणून. पण बॉसचे कान व डोळे सुनीलच्या आगमनाकडे लागून होते. सुनील अखेर आला, पण खूप उशिरा. सुनील त्याचे आई-वडील एकाच खोलीत बसले होते व ते सावध होते. बाहेरील हॉटेलात माणसांची वर्दळ होती. कुत्रे भुंकतच होते. घड्याळाचा काटा पुढे पुढे सरकत होता. बॉसने आपला पराभव मान्य केला व तेथून पाय काढण्याचे ठरवले. तसा त्याने साथीदारांना इशारा दिला. ते त्याच्या हुकमाचे ताबेदार होते. ते सर्वजण सुनीलच्या बंगल्याबाहेर पडले. दोन्ही मोटरसायकली व त्यावरचे स्वार निराश अंतःकरणाने बॉसच्या झोपडीच्या दिशेने निघाले. झोपडीचा दरवाजा बॉसने उघडला. जयरामचा मृतदेह धुळीत पडलेला होता. बॉसनं खाटेखालची एक अडीच फुटी लोखंडी शेडी काढली. जयरामच्या हातापायाच्या व गळ्याच्या फासाच्या दोऱ्या काढण्यात आल्या. त्याला कापडी पोत्यात घालायचे होते, पण तो आता देह ताठ झाला होता. सीतारामनं पुढे येऊन जोर लावून त्याचे पाय गुडघ्याशी वाकवले. मग तो देह एका पोत्यात भरला. त्याचं तोंड दोऱ्यांनी बांधलं. नंतर ते पोतं ब्लँकेटमध्ये गुंडाळलं. बॉसने ते प्रेत गावाबाहेरच्या तलावात फेकायचं ठरवलं होतं. प्रथम तो एकटाच मोटरसायकलवर जाऊन आला. त्याला परत येईतो वीस मिनिटं लागली. शिवाय रस्ता मोकळा आहे, पोलीस गस्त नाही हे पण समजलं. नंतर ब्लँकेटमध्ये गुंडाळलेलं प्रेत बॉसच्या मोटरसायकलच्या मागच्या सीटवर बांधण्यात आलं. दोऱ्या पुरेशा नव्हत्या, त्यामुळे ते बंडल पुन्हा पुन्हा खाली सरकत होतं. ते सावरून धरायला बॉसच्या मागे मुनोत बसला. दुसऱ्या मोटरसायकलवर जग्गू व सीताराम होते. बॉसनं आपली मोटरसायकल पुढे आणली. मध्येच त्याला शंका आली, जग्गूची मोटरसायकल आपल्या मागे नाही म्हणून. त्यानं मोटरसायकल परत वळवली. वाटेत जग्गूची मोटरसायकल भेटली. जग्गूने उशिराचे कारण सांगितले. त्याच्या मोटरसायकलची व एका रिक्षाची टक्कर झाली होती. रिक्षावाल्यानं त्याला अडवलं होतं. दोघांचं भांडण झालं होतं. रिक्षावाल्याला गुंगारा देऊन जग्गू पळाला. तलावाचा काठ रस्त्याला लागून होता. रस्त्यापासून तलावाच्या पाण्यापर्यंत मातीची उतरंड होती. बॉसनं ते ब्लँकेटचं बंडल मोटरसायकलवरून उतरवलं आणि रस्त्यावरून ते उतरंडीवरून जोरात ढकललं. ते घरंगळत तलावाच्या कडेला उथळ पाण्यात जाऊन धडकलं. बॉसनं इशारा केला. सीताराम, मुनोत, जग्गू यांनी फक्त अंडरपॅन्ट सोडून सर्व कपडे उतरवले व ते उतरंडीवरून पळत पाण्यापाशी आले. त्याला खोल पाण्यात नेऊन तळाशी बुडवा, बॉसनं हुकूम केला. तिघांनी ते गुंडाळे हातानं ढकलीत खोल पाण्यात नेले.
सीतारामनं ते पाण्यात लोटून त्यावर तो उभा राहिला व नेट देऊन ते तळ्याच्या चिखलात रुतवले. नंतर जगू व मुनोतने मोठे मोठे धोंडे काठावरून आणून ते सीतारामच्या पायाशी ठेवले. सीतारामने त्यावर जोराने वजन देऊन तेही त्या बंडलावर चिखलात पक्के बसवले. ते तिघेही पाण्याबाहेर आले. बॉसनं स्वतःचा गंजी फ्रॉक आपल्या दोस्तांना अंग पुसायला दिला. नंतर सर्वजण बॉसच्या खोलीकडे निघाले. वाटेत एक इराणी हॉटेल उघडे होते. तेथे चहा पिऊन सर्वजण ताजेतवाने झाले. श्रीनिवास लॉजमध्ये त्यांच्यासाठी गरम गरम पिठलं भात तयार होता. त्यावर चौघांनी ताव मारला. दुसऱ्या दिवशी कोणत्या सिनेमाला जायचं हे पक्कं ठरलं. भरपूर मेहनत व जेवण झाल्याने सर्वजण झोपेने पेंगू लागले. मग बॉसच्याच खोलीत चौघेही झोपले व पहाटे सर्वजण आपापल्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी सुनील जयरामची चौकशी करायला बॉसकडे आला. बॉसनं त्याला मनापासून शक्य होती ती मदत केली. त्याच्या आईवडिलांचे सांत्वन केले. जयरामच्या फोटो निगेटिव्हच्या प्रिंट करून पोलिसांना दिल्या. पण यासाठी मोटरसायकलवर धावाधाव करावी लागली म्हणून पेट्रोलचे पैसे सुनीलकडून घ्यायला बॉस कचरला नाही. आम्हाला पोलिसांनी बोलवल्यावर आम्हाला भीती वाटली नाही. बॉस यातून मार्ग काढेल व आम्हा सर्वांना वाचवेल अशी आमची श्रद्धा होती. पण दिवसांमागून दिवस जाऊ लागले, पोलिसांचा ससेमारा संपेना. आणि साहेब, मी यात विनाकारण अडकलो होतो. मला वाटतं की मी आता गप्प बसलो तर जयरामच्याच काय, पण इतर खुनाच्या भानगडीत मला गुंतवले जाईल. इतर खून म्हणजे तू गणेश कोणाबद्दल बोलतोयस? साहेब, काय सांगू तुम्हाला, ही भयंकर खुनी टोळी आहे.